तर डिअर फ्रेंड्स, आता तुम्ही म्हणचाल की हिनं ही कशाची भाजी बनवल्या बरं, नवीन शोधबीध लावला की काय? तर तसं काही नाही, शिल्लक राहिलेली भजी होती त्याची मी संध्याकाळी भाजी बनवलेली. माझी मम्मी अशी भाजी बनवायची, भजी जर शिल्लक राहिली की नाही एखाद्या वेळेला जास्त बनवली असतील तर त्याची ही भाजी बनवायची बघा खाताना दुसऱ्या टाईमसाठी. आता बडबड बंद करते आणि रेसिपी सांगते तुम्हाला. तर सगळ्यात आधी काय करायचं, भजीचं तुकडं तुकडं करून घ्यायचं. नंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा टोमॅटो भाजायचं, त्यामध्येच मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायचं, हे चांगलं परतून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा खिस टाकायचा, लाल तिखट टाकायचं. हे सगळं चांगलं भाजलं की मग ह्यामध्ये तुकडं तुकडं केलेलं भजी टाकायचं आणि फक्त पाण्याचा शिंतोडा टाकायचा आहे. आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अजून एकदा डबल, आणि त्यावरती एक ताट झाकायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. तर तयार होईल भज्याची भाजी. तुम्हाला रेसिपी आवडल्या का नाही मला काय माहीत नाही बाबा, पण चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तेवढं करा गरीबाला.